आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयात लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान झालेलं मतदान यंत्र इथल्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आलेलं आहे. या स्ट्रॉंग रूमला उपजिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी जनार्दन विधाते यांनी आज सकाळी 11 वाजता भेट देऊन पाहणी केली. सुरक्षा व्यवस्थेवर तैनात करण्यात आलेल्या जवानांची आणि पोलीस कर्मचारी अधिकारी यांच्याशी चर्चा करून त्यांनी संपूर्ण आढावा घेतला. यावेळी त्यांच्यासमवेत दत्ता गिनगिने तसंच सुरक्षेसाठी नियुक्त करण्यात आलेले अधिकारी व कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. परभणी शहरातल्या उघडा महादेव परिसरातील जनप्रिय कॉलनीत राहणारे शिक्षक सतीश कांबळे यांच्या घरी अज्ञात चोरट्यांनी चोरी केली असून सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा एकूण 94,000 रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. ही घटना सोमवारी दुपारी उघडकीस आली आहे. सतीश कांबळे यांनी याबाबतची फिर्याद दिली. कांबळे हे सहकुटुंब लग्न कार्यासाठी 5 मे रोजी नांदेड जिल्ह्यात गेले होते. 6 मे रोजी दुपारी 4 वाजता परत आल्यानंतर त्यांना घराला कुलूप दिसलं नाही. आत जाऊन पाहिलं असता घरातील साहित्य अस्ताव्यस्त पडलेलं दिसून आलं. यावेळी कपाटात ठेवलेले 84,000 रुपयाचे दागिने आणि रोख 10,000 असा एकूण 94,000 रुपयाचा मुद्देमाल या चोरट्यांनी लंपास केला आहे. या प्रकरणी नवा मोंढा पोलिसात तक्रार देण्यात आली असून पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. बुलढाणा जिल्ह्यात गेल्या 24 तासामध्ये घडलेल्या वेगवेगळ्या 4 रस्ते अपघातामध्ये 5 जण ठार तर 7 जण जखमी झाल्याचं वृत्त आहे. प्राप्त माहितीनुसार सिंदखेड राजा तालुक्यातल्या दुसरे बीड नजीक समृद्धी महामार्गावर कार चालकाचं नियंत्रण सुटून 2 जण ठार तर 4 जण जखमी झाले. तर दुसऱ्या अपघातात मेहकर जालना रोडवरील किनगाव राजा नजीक ट्रक आणि टिप्परच्या झालेल्या धडकेत 1 ठार तर 1 जण गंभीर जखमी झाला आहे. तर तिसऱ्या घटनेमध्ये मलकापूर तालुक्यातल्या दाताळा नजीक कार भिंतीवरून आदळून घडलेल्या अपघातामध्ये 1 जण ठार तर 1 जण गंभीर जखमी झाला आहे. आणि चौथ्या अपघातामध्ये चिखली जालना या रोडवर मालवाहक गाडीनं एका दुचाकीला धडक दिल्यामुळं दुचाकीस्वार जागीच ठार झाला आहे तर अन्य एक जण गंभीर जखमी झाला आहे. आज राज्यामध्ये तिसऱ्या टप्प्याचं मतदान झालंय. या तिसऱ्या टप्प्यातल्या लोकसभा निवडणुकीत राज्यात बारामतीमधील विद्यमान खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार, माढामधील धैर्यशील मोहिते पाटील विरुद्ध रणजित सिंह निंबाळकर, सांगलीमध्ये संजय काका पाटील, विशाल पाटील आणि चंद्रहार पाटील अशी तिहेरी लढत या लढती लक्षवेधी ठरण्याचा अंदाज आहे. तर दिग्गज नेत्यांमध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे, विनायक राऊत, अनंत गीते, सुनील तटकरे, प्रणिती शिंदे, राम सातपुते, शाहू महाराज छत्रपती, संजय मंडलिक, धैर्यशील माने, राजू शेट्टी, उदयनराजे भोसले, शशिकांत शिंदे आदींचा समावेश आहे.
ठिकाण अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत. पत्ता: आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, कारेगाव रोड, Parbhani. Mobile 9921691008.
राज्यातील लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान सुरू असून 11 मतदारसंघांमध्ये सायंकाळी 5 वाजेपर्यंत सरासरी 53.40% इतकं मतदान झाले आहे. तिसऱ्या टप्प्यातील एकूण 11 लोकसभा मतदारसंघनिहाय मतदानाची आकडेवारी पुढीलप्रमाणे आहे. लातूर 55.38%, सांगली 52.56%, बारामती 45.68%, हातकणंगले 62.18%, कोल्हापूर 63.71%, माढा 50%, उस्मानाबाद 52.78%, रायगड 50.31%, रत्नागिरी सिंधुदुर्ग 53.75%, सातारा 54.11% आणि सोलापूर 49.17% इतकं मतदान झालं असल्याची माहिती देण्यात आली आहे. थायलंड देशात जागतिक स्तरावरील अत्यंत पवित्र वैशाख उत्सव दिनांक 19 व 20 मे रोजी उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या उत्सवात सहभागी होण्याचं विशेष निमंत्रण धम्मकार्यात अग्रेसर असलेले डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबरे यांना रॉयल थाई सरकारच्या वतीनं देण्यात आलं आहे. यावर्षीचा इंटरनॅशनल काउन्सिल फॉर वेसाक दिन 19 व 20 मे रोजी थायलंड देशात जागतिक स्तरावर साजरा करण्यात येणार आहे. या अत्यंत महत्त्वाच्या समारंभाला जगातील मोजकेच अतिथी निमंत्रित केले जातात. या जागतिक उत्सवात भारताचा एक सन्मानित प्रतिनिधी म्हणून डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबरे यांना निमंत्रण करण्यात आले आहे. याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यात आलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी जिल्ह्यातील ताडपांगरी इथं झालेल्या अनुचित प्रकारानंतर गावामधील वातावरण शांत झालं असलं तरी गावात कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्तात वाढ करण्याची मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर या प्रकरणामध्ये फिर्यादी असलेल्या पंडित टोमके आणि रमेश टोमके यांना पोलीस संरक्षण देण्यात यावं अशी मागणी देखील आज निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या संदर्भात जिल्हा पोलीस दलाला निवेदन देण्यात आलं असून यावर लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी निवेदनकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
मानवत तालुक्यातल्या लोहारा येथील सरपंच जगन्नाथ रोडगे आणि सदस्य वेणुबाई जाधव यांच्या शासकीय जागेवर अतिक्रमण केल्याबद्दल अप्पर विभागीय आयुक्तांनी त्यांचं सदस्यत्व रद्द केलंय. कालव्यासाठी संपादित जमिनीवर अतिक्रमण करून जगन्नाथ रोडगे यांनी घराचं पक्कं बांधकाम केलं. वारंवार जिल्हाधिकाऱ्यांकडे याबाबत माहिती पुरवूनही कोणतीही कारवाई केली जात नव्हती. त्यामुळं ॲडव्होकेट जाधव यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात 16 मार्च रोजी तक्रार दाखल केली. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचा तक्रार अर्ज फेटाळून लावला. त्यामुळं अर्जदार ॲडव्होकेट जाधव यांनी थेट अप्पर विभागीय आयुक्तांकडे दाद मागितली. सरपंच जगन्नाथ रोडगे यांनी संपादित जागेवर अतिक्रमण केल्याचं अप्पर विभागीय आयुक्तांनी दिलेल्या आदेशात नमूद करण्यात आलंय. तर महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियमानुसार जगन्नाथ रोडगे हे सरपंच पदावर राहण्यास अपात्र ठरतात असं देखील अप्पर आयुक्तांनी म्हटलंय. तसंच जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयात फेरबदल करण्याचं गरजेचं असल्याचं देखील नमूद करण्यात आलंय. परभणीच्या बालविद्या मंदिर शिक्षण संस्थेचे संस्थापक कैलासवासी मोश शिवणकर यांचं 2024-25 हे जन्मशताब्दी वर्ष असून त्यांना आदरांजली वाहण्यासाठी माजी विद्यार्थी, कर्मचारी यांनी वर्षभर वेगवेगळे उपक्रम हाती घेतले. त्याचाच एक भाग म्हणून जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या वतीनं 1 व 2 जून रोजी खुल्या बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. पाथरी रोडवरील मंगल कार्यालयात ही स्पर्धा होणार असून महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभरातून चांगल्या खेळाडूंनी सहभाग नोंदवावा असं आवाहन करण्यात आलं आहे. पाथरीजवळील देवनांद्रा पाटीवर सोमवारी रात्री 7 वाजच्या सुमारास दोन दुचाकीच्या समोरासमोरील झालेल्या धडकेत एका युवकाचा मृत्यू झाला आहे. मानवत शहरातल्या पाळोदी रस्त्यावरील पंचवटी कॉलनीतील नितीन पारवे हे दुचाकीद्वारे मानवतकडे येत होते. यावेळी देवनांद्रा पाटीजवळ सायंकाळी 7च्या सुमारास समोरून येणाऱ्या दुचाकीनं दिलेल्या जोरदार धडकेत ते गंभीर जखमी होऊन त्यांचा मृत्यू झाला आहे. जनावरांची बेकायदा होणारी वाहतूक रोखण्यासाठी इयर टॅगिंगशिवाय इतर राज्यातील जनावरं महाराष्ट्रात येण्यास बंदी घातली आहे. तसंच 1 जूनपासून याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवले आहे. इयर टॅगिंग नसलेली जनावरं बाजार समित्या, आठवडी बाजार आणि गावागावातील खरेदी विक्री करण्यास प्रतिबंध केल्यानं बेकायदा कत्तलींना आळा बसेल असंही जिल्हाधिकाऱ्यांनी नमूद केलं आहे. जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत, नगर परिषद, पालिका, महापालिका यांना पशुधनाची इयर टॅगिंग करून त्याची नोंदणी भारत पशुधन प्रणालीवर करणं बंधनकारक आहे. 1 जून नंतर इयर टॅगिंगशिवाय पशुधनास पशुवैद्यकीय संस्था व दवाखान्यांमधून पशुवैद्यकीय सेवा देय राहणार नाही असं देखील त्यांनी नमूद केलं आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील पात्र शिधापत्रिकाधारकांना ई-पॉस मशीनवर आधार अधिप्रमाणित करून धान्य वितरित करण्याची सुविधा देण्यात आली आहे. त्यासाठी शिधापत्रिकाधारकाचं कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार सीडिंग पूर्ण करून लाभार्थ्यांना शिधापत्रिका वितरित करण्यात येते. ई श्रम पोर्टलवर नोंदणीकृत स्थलांतरित असंघटित कामगार ज्यांना आतापर्यंत रेशन कार्ड वितरित करण्यात आलेलं नाही अशा लाभार्थ्यांना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार विशेष मोहिमेअंतर्गत शिधापत्रिका वितरित करण्याची कारवाई तहसील स्तरावर करण्यात येणार आहे. त्यामुळं केंद्र शासनाच्या ई श्रम पोर्टलवरील उर्वरित नोंदणीकृत स्थलांतरित रेशन कार्ड नसणाऱ्या कुटुंब प्रमुखांनी संबंधित तहसील कार्यालयाकडे रेशन कार्ड मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रांसह तहसील कार्यालयात अर्ज दाखल करावा असं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी गोविंद रणवीरकर यांनी केलं आहे.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.